काका, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं पूर्ण नाव गोपाळ निनाजी इंगळे, मुक्काम बुरटी, पोस्ट खोमगाव, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
बरं, तुमच्याकडे तुमच्या हातामध्ये आता हे जे CATTLE RICH आहे धन्वंतरी कंपनीचं पावडर फॉर्ममध्ये, तर याचा उपयोग तुम्ही कुठल्या कुठल्या जनावरांसाठी केला?
हां, याचा सुरुवातीला आम्हाला काही अनुभव नव्हता, परंतु धन्वंतरींचे साहेब आले आणि यांनी काय केलं की आम्हाला थोडीशी याची माहिती दिली.
बरं बरं, शेख मुख्तार सर. बरं
माहिती दिल्यानंतर आम्ही एक सुरुवातीला एक डबा घेतला.
बरं,
तो एक डबा घेतल्यानंतर जे जनावर ही म्हैस आहे, ही म्हैस 16 लिटर दुधावर होती.
हां हां, बरं,
16 लिटर दूध देणारी म्हैस होती.
हां हां,
16 लिटर दूध चालू होतं. यांनी सांगितलं बाबा की हे या म्हशीला खाऊ घाला.
बरं, हां हां,
तर हे दिल्यामुळे या म्हशीला 20 लिटर दूध तयार झालं.
बरं
हिने 20 लिटर दूध देणं चालू केलं.
बरं बरं
त्यानंतर 20 लिटर ते दिल्यानंतर आणखी पुन्हा एक महिन्यानंतर आणखी साहेब आले.
बरं
साहेबांनी आणखी एक डबा आम्हाला दिला.
बरं
आम्ही साहेबांना फोन लावला की हा डबा आम्हाला पाहिजे म्हणून कॅटरीजचा.
बरं, हां हां, बरं,
त्यांनी आणखी एक डबा दिला. तर हे म्हैस 20 पेक्षा 24 पर्यंत गेली.
अच्छा,
पण 24 लिटर दूध दिलं.
24 लिटर.
24 लिटर एका टाइमला 12 लिटर वर आली.
अच्छा,
परंतु ते दूध जास्ती दिवस कालावधीपर्यंत तिनं दिलं नाही.
बरं बरं
तिनं जास्ती असं 2 ते 2.25 महिन्यापर्यंत दूध दिलं.
बरं,
नंतर 10 वर आजही ते कायमस्वरूपी आहे.
असं असं म्हणजे
आता बाकीचे जे औषधं आम्ही वापरले बाकी
हां हां, बाकी म्हणजे माझं असं विचारणं आहे की बुवा या धन्वंतरी कंपनीचं जे औषध वापरलं तुम्ही आणि तुम्ही घरंदाज आहे दुधावाले, तुमच्याकडे गोठाचा गोठाच लागलेला आहे, बरोबर आहे?
हां हां हां
तर याच्या अगोदर जे तुम्ही औषधं वापरले बाकीचे, त्या औषधामध्ये आणि या औषधामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला त्याच्याबद्दल सांगा.
हां तर बाकीचे जे औषध वापरले मी बऱ्याच प्रकारच्या पावडरसुद्धा वापरल्या, त्यानंतर कॅल्शियम वापरले, त्यानंतर 20-20 लिटरच्या मी कॅनासुद्धा वापरल्या.
बरं,
परंतु मला याचा जो अनुभव आहे तो इतके रिझल्ट जबरदस्त आहेत, ते बाकी रिझल्ट नाहीत.
हां हां, म्हणजे इतर हां हां, बरं बरं
त्याचे रिझल्ट आहेत, नाही असं नाही आहे, आहेत, परंतु लगेच तिसऱ्या दिवशी त्याचे रिझल्ट जाणवतात.
बरं,
परंतु 15 दिवस ते पावडर किंवा कॅल्शियम खाल्ल्यानंतर आणखी 15 दिवसाच्या आतमध्ये ते रिवर्स होतात,
असं असं म्हणजे इतर प्रॉडक्टच्या आणि या प्रॉडक्टमध्ये हा फरक आहे की ते वापरल्यानंतर गुण दिसतो आणि प्रॉडक्ट संपले की गुण संपून जातो, आणि या प्रॉडक्टचा गुण हा कायमस्वरूपी राहतो, टिकून राहतो.
संपून जातो, टिकून राहते. हा टिकून राहत असून कमीत कमी याची मला एक खात्री आहे की 2 ते 2.25 महिन्यापर्यंत याची एक खुराक खाऊ घातल्यानंतर, हा डबा संपल्यानंतर बी 2 ते 2.25 महिन्यापर्यंत याची पॉवर चालते.
बरं, म्हणजे हां हां,
म्हणजे याचा अर्थ असा आहे की जनावराच्या अंगामध्ये जे काही खनिज जो काही कमी असेल तो जनावराचा पूर्ण करते आणि त्यानंतर दुधाची क्षमता वाढवते,
खनिज म्हणजे अच्छा, जनावरांच्या शरीराची झीज भरून काढते.
भरून काढते.
तर ही म्हैस आता हिचं दूध चालू आहे आणि हे तिचं हे पच्च.
हो, हा 3 महिन्याचा.